नमस्कार, माझे नाव सलोनी अण्णासाहेब साठे आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे.
तर बस तुम्हाला आंघोळ करता की रानात जायचं, घालायचं, दूध आणायचं तुम्हाला खायला.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व आदिती आजी आजोबांकडे गावी पोचले. तिथे मामांची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती.
दूध खाता की दूध प्यायचं करून शिवाजी होत असतो.
आता काय, मुलांची नुसती धमाल. आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा मुलांचा कार्यक्रम निश्चित असायचा. उन्हामुळे आजी त्यांना दुपारी घराबाहेर पडू द्यायची नाही.
मग तुम्हाला दिले ना, मग शिवाजी चालू असतो.
मुले दुपारी घरातच काही ना काही खेळ खेळायची. अशाच एका दुपारी मुले लपाछपी खेळत होती. माधववर राज्य होते. आदिती कोटीच्या खोलीत लपायला गेली. तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेले. तिने पहिल्यांदाच जाते पाहिले होते. हे काय आहे असे पुटपुटत ती आपल्या भावंडांना खोटीच्या खोलीत बोलवते आणि त्यांना जाते दाखवते. त्यांच्याकडे पाहून जात्याने स्मित हास्य केले. जाते म्हणाले, काय मुलांनो, ओळखलं का मला? मी जात. अरुण म्हणाला, तू इथे काय करतोस? जाते म्हणाले, काय सांगू तुम्हाला, आजकाल लोक फक्त माझा लग्नाची हळद दळण्यासाठीच उपयोग करतात आणि नंतरच कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत. आदिती म्हणाले, तुझे मित्र सगळे सोयरे कोण ते आम्हाला नाही समजलं. जाते म्हणाले, तुम्हाला काहीच नाही माहीत आमच्याबद्दल? सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास आणि आपल्यात होत गेलेल्या बदलांची माहिती? दगडी पाटा म्हणाला, थांब, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बर का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्याची आवश्यकता वाटू लागली. या गरजेपोटी त्यांनी मातीपासून मडकी, पसरट, ताटल्या, वाडगे, पराती.